तैसी भाषांमाजी चोखळा भाषा मराठी. आजचा दिवस सत्तावीस फेब्रुवारी सत्तावीस फेब्रुवारी हा कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्राची अधिकृत राजभाषा ही मराठी असेल असे जाहीर करणारे वसंतराव नाईक सरकार यांनी मराठी राजभाषा अधिनियम यांनी हा सर्वप्रथम अकरा जानेवारी एकोणीसशे पासष्ट रोजी प्रसिद्ध केला. आणि मित्रांनो, विद्यार्थ्यांनो, आपल्याला माहितीच आहे की तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. याच अभिजात भाषेबद्दल तुम तुम्हाला माहिती सांगणार आहेत माझे सहकारी श्री धनंजय सर.
धन्यवाद. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याच्या नंतर हा पहिलाच मराठी भाषा गौरव दिन आज आपण एकत्र साजरा करत आहोत. बऱ्याचदा आपल्या कानावर हा शब्द आलेला आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण अभिजात भाषा म्हणजे नेमकी काय आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नेमकं काय झालं हे विचारलं तर आपल्याला बोलताना थोडंसं कठीण जातं आणि आपल्याला सांगताना थोडंसं कठीण जातं की नेमकं काय अभिजात भाषा म्हणजे नेमकं काय. तर सरळ साध्या आणि सोप्या शब्दात सांगायचं झालं तर अभिजात म्हणजेच श्रेष्ठ. मराठी भाषा ही अभिजात भाषा ठरली याचाच अर्थ मराठी भाषा ही श्रेष्ठ भाषा ठरलेली आहे. तर याच्यासाठी भारत सरकारने काही निकष ठेवले होते की एखादी भाषा अभिजात भाषा कशी ठरते किंवा ती अभिजात ठरवण्यासाठी काही निकष भारत सरकारने ठेवलेले होते. त्यातील पहिला निकष होता की ही भाषा दीड हजार ते दोन हजार वर्ष जुनी असावी, तसे त्याचे पुरावे असावे. आणि मराठीचा शिक्षक म्हणून ज्यावेळेला मी या महाविद्यालयात लागलो किंवा यापूर्वी आम्ही जेव्हा मराठी अभ्यासकांनी विद्यार्थ्यांनी मराठी भाषेचा किंवा मराठी वाङ्मयाचा इतिहास शिकला त्यावेळेला आपल्याला लक्षात आलं की मराठी भाषेचं वय हे आठशे ते हजार वर्ष असं सगळीकडे सांगितलं जात होतं. आणि आमचे अभ्यासक पूर्वी एवढे हुशार आहेत काही काही की त्यांनी ते आठशे ते हजार हे मानलंच होतं की पूर्वीपासून सांगत आले आठशे ते हजार आठशे ते हजार म्हणजे तेवढीच असावी भाषेची वयोमर्यादा आणि ती दीड हजार ते दोन हजार नसावी असा काहींचा समज होता. पण नंतर याच्यावर पाठारे समिती स्थापन केली गेली, बऱ्याच अभ्यासकांनी अभ्यास केला आणि लक्षात आलं की मराठी भाषा ही आठशे ते हजार वर्ष एवढी जुनी नाही, कारण आठशे ते हजार वर्ष जुन्या काळात आपल्याकडे ज्ञानेश्वरी आणि लीळाचरित्र सारखे महान ग्रंथ लिहिले गेले. एवढे महान ग्रंथ भाषा रांगत्या वयात लिहू शकत नाही, म्हणून भाषेचं वय अजून जुनं असावं. अभ्यास केला गेला आणि आपण जेव्हा आतमध्ये आलात तेव्हा दारापाशीच एक आम्ही फोटो लावलेला आहे, जुन्नर येथील नाणेघाटातील तो शिलालेख आहे.
पश्चिमी क्षत्रपांच्या काळातला. आणि या नाणेघाटातील शिलालेखामध्ये महारठींनो असा उल्लेख आहे. हा शिलालेख जवळजवळ दोन ते अडीच हजार वर्ष जुना शिलालेख आहे. त्याच पद्धतीने पहिला ग्रंथ जो आपण अनेक वर्ष लीळाचरित्र असं म्हणत होतो आणि अभ्यासकांनी ही लीळाचरित्र हा रेटून अनेक वर्ष धरला, पण नंतर कळालं की त्याच्यातली जी मराठी आहे ती समृद्ध आहे. मग जुना ग्रंथ कुठला? तर हाल सातवाहनाने संपादित केलेला त्याच्या स्वतःच्या कविता आणि इतर पन्नास शेतकऱ्यांच्या कविता जोडून त्याने एक ग्रंथ संपादित केला ज्याचं नाव गाथा सप्तसदी आहे. आणि हा ग्रंथही जवळपास दोन हजार वर्ष जुना आहे. आता तुम्ही म्हणाल हे मराठी भाषिकांचं झालं, तुम्ही आपलं काही स्वतःचं जुनं जुनं आहे म्हणून सांगता, तर तसं नाही. तमिळ साहित्यात जवळपास दोन हजार तीनशे वर्ष जुनं संगम साहित्य आहे आणि या संगम साहित्यामध्ये सुद्धा कावेरी नदीवर धरण बांधण्याचं काम सुरू आहे. आणि हे धरण बांधण्याचं काम त्या संगम साहित्यात हा उल्लेख आहे की कावेरी नदीवर धरण बांध